जी मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये आता महत्त्वाचा विषय झाला की गणेश तांबेविषयी अन्याय होतोय, तो गरीब आहे, त्याच्यावरती पोटावरती पाय आणतात. परंतु असंही कुठलीही बाब नाही, कारण एक दोन ठिकाणी थोडंसं गणेश तांबे बाबा त्या बाईट घ्यायला मैदानाचे गेलेत आणि त्या मैदानवाल्यांना सांगितलं की तुम्ही मी बाईट घ्यायला येतो परंतु माझं नाव टाकावं लागेल तुम्हाला, असं काय काही समालोचकांच्या निदर्शनास आलं. त्यामुळं हा विषय थोडासा त्या चर्चेत चालला होता, परंतु असे कुठलेही नाही. या ठिकाणी समालोचक म्हणून गणेश तांबेंचं आम्ही या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेकडे रजिस्ट्रेशनला नाव दिलेलं आहे. शंभर टक्के त्यांनी म्हणजे युट्यूब चालवतात तेही चांगलं आहे, परंतु समालोचन करत असताना थोडंसं आता ह्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये संधी कुणालाही मिळेना झाली आहे. आपण पाहिले बघितलं असेल आत्ताच्या येणाऱ्या प्रत्येक मैदानात थोडीशी काही ठराविकच नाव आहेत, समजा विकास सर असतील, मोरेंचं नाव असेल, पलीकडच्या भागात गेलं तर किरण बिसांचं, रणजित सर नाव असेल, अशी नाव आहे ती. पण त्यामध्ये गणेश तांबेंचं नाव एक्स्ट्रा ऍड व्हायला लागलं. मग का व्हायला लागलं तर मग बाबा गणेश तांबे असे असे म्हणतायत की माझं युट्यूब म्हणजे मी तुमची बाईट घ्यायला मैदानात येतोय तर माझंही नाव टाका त्यात. तर असा प्रकार कुठंच तो आमच्या समालोचकांच्या निदर्शनास आला, त्यामुळे ही चर्चा चालू होती. परंतु निषेध आज करण्या इतपत असं कुठल्याही त्याच्यावरती बंदी आम्ही या ठिकाणी घातलेली नाही. त्यांनी जरूर करावं समालोचन, परंतु आता आहेत पावसाळ्याचे यात्रेचे दिवस येणारच आहे, प्रत्येकाला संधी मिळणारच आहे. प्रत्येक एका एका दिवशी दोन दोन मैदान असतील त्यावेळी प्रत्येक जणांना बोलवलं जाणार आहे आणि ती संधी सगळ्याला मिळेल. आता थोडीशी मैदानाची संख्या कमी आहे, प्रत्येकाला वाटतंय दिवस पडसायचे आहेत, कुठेतरी चार पैसे मिळावेत. सगळ्यांना वाटतंय की कुठेतरी मी मैदानात गेलो तर हजार पाचशे मिळालं, बाद झालं, मला दिवस निघाला, ही प्रत्येकाची भावना आहे. परंतु थोडंसं बैलगाडी मालकांच्या सुद्धा या ठिकाणी असं वाटायला लागलं की अरे हे यांचीच टीम सगळी अख्खी बसती स्टेजवर, मग ह्यांना सगळ्यांना इतक्या जणांना पैसे द्यायचं, बैल मालक बी पुकारताना मग समालोचकासाठी पैसे पुकारतोय. आता त्यांना काय माहित आहे का की समालोचकासाठी पैसे पुकारलेले बाबा नक्की सगळे वाटून घेतायत का कुणाला एकट्याला देतायत का काय, हीच बऱ्याच आतल्या गोष्टी बाहेर माहीत नसतात, त्यामुळे थोडासा गैरसमज होतोय. त्यासाठी गणेश तांबे याच्यावरती कुठली या ठिकाणी आम्ही बंदी घातलेली नाही, त्यांनी जरूर समालोचन करावं. परंतु थोडंसं आपण युट्यूब करत असताना आपण बाईट घ्यायला आपल्याला बोलावलं जातंय, आपण बाईट शंभर टक्के घ्या, फक्त समालोचनासाठी माझं नाव घ्या म्हणून त्यात सांगू नका तुम्ही, एवढीच एक विनंती राहील आपल्याला.
आज या ठिकाणी जी समालोचक संघटना आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे पदाधिकारी जागतिक विजेते पैलवान विलास देशमुख वाई यांच्या मार्गदर्शनाखाली जी मीटिंग झाली त्यामध्ये समालोचक हा फुल टाइम समालोचक असावा हा सर्वात चांगला मुद्दा सर्व समालोचकांनी या ठिकाणी घेतला. त्यामध्ये आमचे सहकारी गणेश तांबे आणि यूट्यूबर पण आहेत आणि समालोचक पण करतात, तर समालोचक म्हणून समालोचकांना समालोचकाचं काम करावं असा विषय चालला असताना आता आमच्यात तेवढाच माणूस असा आहे की तो युट्यूब आणि समालोचन करतो. असं नाही की आम्ही बैल, आमच्याकडे काय समालोचकांकडे बैल पण आहेत, म्हणजे आम्ही दोन क्षेत्र करतोय, नाही असं नाही, परंतु आम्ही त्यांच्यावर बंदी घातलेली नाहीये, हा पहिला मुद्दा आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी समालोचन करावं का करावं आमचं त्यावर काही एक मत नाही. फक्त ज्या काही आयोजक कमिट्याकडनं जी कंप्लेंट आली त्यांच्या नावाबाबत, तर त्यावेळेला म्हणजे समालोचक असतील आमचे सगळे हे असतील, संघटनेपर्यंत काही चुका गेलेल्या आहेत तिथं, तर त्यामुळे त्यांच्याबद्दल तो निर्णय होता. तो निर्णय असा सांगितलेला आहे की तुम्ही बाईट तर घ्या, पण जर तुमचं जर त्या कमिटीनं नाव टाकलं नसेल तर त्यांना कमिटीला फोर्स करू नका, किंवा तुमचं युट्यूब तर युट्यूबच चालवा, नाहीतर समालोचन तर समालोचन करा. आमचं म्हणणं असं नाही, ज्याचं चांगलं चाललंय त्याच्यात आम्हाला त्यांचं वाईट करण्याचा काही एक अधिकार नाही. त्यांचं चाललंय त्यांनी तसंच चालवा, आम्ही त्यांच्या बरोबर आहे. फक्त एक की बाबा तुमचं जर नाव पडत नसेल तर तुम्ही तिथं बाबांनो म्हणजे कुठल्याही गोष्टीनं म्हणजे तिथं तुमच्या युट्यूबची ताकद वापरू नका किंवा तुमचा वशिला वापरू नका. आणि ह्यात आता आम्ही सगळ्यांनीच तो ठरवलं आहे. असं तुमच्या जरी कानावर आलं, समजा उद्या विकास सर असं करतात की बाबांनो फोन केला त्या कमिटीला की माझं नाव घ्या, किंवा मोरे म्हणतात की माझं नाव घ्या, तसं आलं तरी तुम्ही सांगा. असं नाही की आम्ही तुमच्यावरच असं करतोय असं नाही. आमच्या प्रत्येक समालोचकांना आता असं ठरवलंय किंवा कुठल्याही गोष्टीचं म्हणजे ते आपलं भांडवल करायचं नाही आणि त्या भांडवलाच्या जोरावर वशिला लावून कुठलीही गोष्ट मिळवायची नाही. सगळ्यांना मिळावं, सगळ्यांचं चांगलं व्हावं हा उदात्त येतोय. फक्त एक जो काही गैरसमज झालाय बैलगाडी मालकात, त्यांना मी हात जोडून सांगतो की आम्ही समालोचकांनी किंवा संघटनेनं युट्यूबर आणि समालोचक म्हणून गणेश तांब्यांचा निषेध केलेला नाही किंवा त्यांना थांबवलेलं नाही. त्यांना आम्ही सांगितलेलं होतं की बाबांनो ह्या दोन गोष्टी आहेत, त्या पण दोन्ही करत असताना काही त्याला क्रायटेरिया आहे, त्या मग संघटनेचे काय नियम, कारण सगळं चाललंय नियमानं तर सगळ्यांना नियम आहेत. मग त्यामध्ये असं एकटं कोण असं नसणार आहे की तो नियमाच्या बाहेर चालेल. सगळ्यांनी चालायचं तर नियमानं चाललं पाहिजे. त्यासाठी काही गोष्टीसाठी म्हटले, आम्ही सांगितलं आणि त्यांना परत तो विषय क्लिअर केलेला आहे की बाबा तुम्ही करू शकता समालोचन किंवा काय, पण युट्यूब आणि समालोचन हे जरा वाईच वेगवेगळ्या गोष्टी आहेत. कारण आज समालोचक आता तुम्हाला युट्यूबर म्हणून बोलवल्यानंतर तुम्ही लॉट काढू शकत नाही, तुम्ही तुमचा कॅमेरा धरणार ना, किंवा तुम्ही मग लॉट काढले पाहिजे. म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत त्याला. युट्यूबर म्हणलं की युट्यूबर असेल, समालोचक असेल तर समा एक तर तुम्ही एक काम करा, जर तुम्ही त्या मैदानाचं युट्यूबर करत असाल तर समालोचन करणार थांबा, आणि समालोचन करणार असेल तर युट्यूब म्हणून थांबा. ते दोन पर्याय करावे लागतील. म्हणजे हा मला वैयक्तिक अधिकार घ्यायचा नाहीये की बाबा तुम्हाला हा निर्णय घ्यायचा, मला अधिकार नाही, परंतु जे सगळ्या समालोचकांच्या वतीनं जे ठरलंय त्यामध्ये असं आहे की तुम्ही काय गोष्टी आहेत, बरं तुम्हाला बोलावल्यानंतर तुम्ही गेलं पाहिजे. मग ते कारण तुमच्या भागात मैदान असतील किंवा काय तुम्हाला जसे जवळचे असतील. आज बाबा सातारा भागात मैदान आहे तर आठवण कोणाची होणार, चांगलं युट्यूब चॅनलवाल्यांची, की तुम्ही जवळ इथले इथं या.
मग त्यासाठी तुम्ही कोणाला असं करू नका. आणि राहिला विषय, समालोचक गणेश तांबे हा सुद्धा आमच्या कुटुंबातला घटक आहे, त्यामुळे आम्ही काय त्यांना अंतर देत नाही. आणि त्यांनी ती तो जर गैरसमज झाला असेल तर कृपा करून काढून टाका. बैलगाडी मालक त्यात काही विषय नाही. आमचं म्हणणं आहे त्यांनी पण काम करावं. फक्त काम करत असताना कुणीही समालोचक या शब्दाला कुठं गालबोट लागेल, मग ते समालोचक सुनील मोरे असतील, तात्या असतील, मी असेल, किरण असतील, रणजित असेल, बबलू चाचा असतील, श्रीमंत असतील, पप्पू असेल आणि उपस्थित नाही ते सुद्धा असतील. कारण समालोचक एक आता ताकद अशी झालेली आहे की बाबा त्या शब्दाला लय मोठी किंमत आलेली आहे. कारण माणसं बैलगाडी मालक आमचे आहेत, त्यांच्यामुळे आम्हाला हे दिवस आहेत आणि त्यांच्यासाठी आता आम्ही हे प्रयत्न करायला लागलो की हे मैदानाला कुठेतरी चांगली दिशा लागली पाहिजे. आणि त्यामध्ये जर आपल्यातले आपल्या जर असा विषय होत असेल, आम्ही नाही तुम्हाला असं करून देणार आणि तुम्हाला अंतर द्यायला आम्ही कधीच नाही, कारण तुम्ही आमच्या घरातला एक माणूस आहात. त्यामुळं गणेश तांबे आणि समस्त बैलगाडी मालक हा पहिला गैरसमज सगळ्यांनी डोक्यातनं काढून टाका.
अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटना समालोचकांची या ठिकाणी सातारमध्ये मिटिंग आयोजित होती. त्या मिटिंगमध्ये सर्रास म्हणजे बैलगाडी शर्यतीसाठी चांगले जे जे निर्णय काय घेतील त्याबद्दल या ठिकाणी बैलगाडी समालोचकांची मिटिंग आयोजित होती. त्यामध्ये आता थोडा या ठिकाणी गणेश तांबेच्या विषय जो चर्चा विषय चाललाय ते विषय असं होता की प्रत्येकाला या ठिकाणी समालोचकांना मत मांडायचा अधिकार होता. त्यातून काय जसं निष्पन्न झालं की आता जेवढी मैदानात त्या मैदानामध्ये सगळे फक्त नवीनच समालोचक आहेत की स- बारक्यांना संधी मिळत नाही. बाकीच्यांना जे चार पाच समालोचक समालोचक आहेत तेच मैदानात असतात. तर काय जसं म्हणणं आलं की आता पावसाळा भाग पावसाचा दिवस चालू आहेत, आता रास म्हणजे खटाव भागात मैदान चालू आहेत, तर सगळे म्हणजे रास काही काहींचे ठराविक नाव आहेत. त्यामध्ये गणितामध्ये असा विषय निघाला की गणेश तांबे समजा समालोचक हा युट्यूब पण करतोय, त्या माध्यमातून जर का एखादं म्हणजे भरपूर मैदान आहेत, प्रत्येक मैदान जर का त्या समालोचक म्हणून नाव लागत असेल तर जी मैदान होतील त्या मैदानाची जी बाईट स्वरूप म्हणजे ते मुलाखती असतात ते त्याला काम देऊ, त्यातनं एखाद्या म्हणजे नवीन समालोचकाला तिथं चान्स भेटेल. समजा मोरे नाव असेल तर तिथं गणेशचं दोन मैदान नाव असेल, तिसऱ्या मैदानाला ह्याचं नाव टाकायला, जी मैदान होईल त्या मैदानाची बाईट टाकल्यामुळे त्या बाईटच्या स्वरूपात त्याला पण पैसे मिळतील, असा आमचा या ठिकाणी निर्णय झाला होता. थोडा या ठिकाणी बैलगाडी मालकाच्या मनात थोडा गैरसमज झाला असेल, त्याबद्दल या ठिकाणी विश्लेषण अजून करून विकास तुम्हाला सांगतील.